मिळणार आणि तुम्ही इथून काहीतरी शिकून समोर काहीतरी करायची इच्छा ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला नक्की काही मिळणार आहे. तर मी सांग माझ्या मी लग्नाच्या आधी खूप काही एक्झाम दिली आहे बँकेचे. बँकेच्या आधी मी आधी क्लास लावली, पण ते काही अर्धे क्लास लावली, ते काही शक्य झाले नाही. तर मी एक्झाम देऊन लग्नाच्या आधी तर खूप एक्झाम देऊन झाल्यानंतर असे ओळखायला मिळाले की त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकायला मिळालं. तितकं काही अभ्यास झाला नव्हता. एक्झाम द्यायचे प्रयत्न करायचे का नाही, आज ना उद्या आपल्याला मिळणार आहे. पण लग्न झाला, लग्नानंतर आठ वर्ष झाले, काही समजलं नाही. तर मग दोन हजार एकवीसमध्ये आमच्या गावची गा गाव पातळीवर चे जे पोलीस पाटलींची एक्झाम झाली, त्याच्यामध्ये पास झाली. तर आपल्याला असं वाटलं नाही, आपण तर काहीतरी करू शकतो. तर पण त्याच्यामध्ये जितके मार्क्स पाहिजे तितके मला काही मिळाले नाही. मग नंतर नगर परिषदची एक्झाम दिली. नगर परिषदमध्ये मला त्याच्यामध्ये इंग्लिश थोडा ठीकच होता, मराठीही ठीक होता, पण जे आपला जी के आहे, जी केमध्ये कमी आणि मॅथ आणि इंग्लिशमध्ये थोडासा कमी. तर हे मला माझे वीक पॉईंट ओळखायला आले. तलाठीमध्ये अजून एक्झाम झाली. तलाठीमध्ये बी खूप कमी मिळाले. तर तलाठीमध्ये मॅथमुळेच मला कमी मिळाले. तर मॅथमध्ये रिजनिंग ठीक होता, पण जे गणित आहे तर गणितामध्ये तितके मिळाले नाही, कमीच मिळाले. तर मला माझी वीक पॉईंट ओळखायला आले. तर गणितासाठी मी रोज डेली दीड तास तरी देते. आता हाऊसवाईफ आहे, हाऊसवाईफला तुम्हाला माहीत आहे की किती घरचे कामं करावं लागते. तर मला दोन मुलं आहेत, घर सात मेंबर आहेत. तर सात मेंबरला सगळा सगळा मॅनेजमेंट करून मी कसा आपला वेळ घालवते आणि अभ्यासकडे कसा वेळ काढून मी अभ्यास करते. तरी पाच या सहा, कधी कधी आठ असा मला वेळ अभ्यासाला मिळत असतो. आता मी रेल्वेची एक्झाम दिली, रेल्वेचे फॉर्म भरले आहे आणि मुख्य अंगणवाडी सेविकाचे फॉर्म भरले आहे आणि दोन हजार पंचवीसचे जे एम पी सी आहे त्यासाठी बी मी तयारी करणार आहे. तर एम पी सी थोडा बहुत अभ्यास झाला आहे. मी प्रिलियम दोन हजार चोवीसची दिली आहे, पण तितकं काही माझा अभ्यास दिसला नाही. तर मला थोडं थोडासा त्याची अभ्यास करावा लागेल. तर मुख्य सेविका अंगणवाडीसाठी मी तयारी करत आहे. तर याच्यामधून हेच समोरच्या महिन्यात एक्झाम आहे.
तर माझा वीक पॉईंट हेच आहे की मी खूप जितके काही एक्झाम दिली त्याच्यामधून माझा गणिताचाच खूप काही ओळखायला येते. तर मला गणितासाठी खूप अभ्यास करणं खूप आपल्याला गरजेचे आहे. तर तुम्हीसुद्धा आपला वीक पॉईंट पेपराद्वारे ॲनालिसिस केल्या जा, तर तुम्ही पेपर ॲनालिसिस करा, खूप गरजेचे आहे. आपला आपण पेपर जर नाही दिलं आणि ॲनालिसिस आपल्याला पेपराबद्दल काही माहितीच नसेल तर काही आपल्याला पेपराबद्दल काही माहितीच नसेल तर पेपर देऊन काही अर्थच नाही आहे. तर म्हणून आपले एक दोन जितके काही पेपर होते आणि एम पी एस सीमध्ये जितके काही आपल्या त्या पुस्तकच्या लेवलवर जे इंग्लिश, मराठी, गणित आहे, म्हणजे जी के आहे, तर मी तात्याच्या ठोकळा म्हणून आणि I B S T C एचे मी सरळ सेवा सरळ सेवाचे जे आय बी एफचे जितके काही क्वेश्चन पेपर आहे ते मी सगळे ऑनलाईन बोलवले आहेत. तर याच्यामधून मी अभ्यास करते. तर आपल्याला हेच मला हेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायला इच्छितो की आपले वीक पॉईंट शोधा. वीक पॉईंट आपल्याला शोधूनच आपण समोर जाऊ शकतो. आपल्याला वीक पॉईंट काही माहिती नाही, आपण कंटिन्यू अभ्यास करत आहोत अभ्यास करत आहोत, पण वीकच पॉईंट आपल्याला माहिती नाही तर आपण कसा समोर जाऊ? तर हेच वी आपण पेपरची ॲनालिसिस करूनच समोर जाऊ शकतो. तर सगळे मैत्रिणो, तुम्ही जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर माझा व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या मार्फत काहीतरी शिकायला मिळत असेल आणि काहीतरी तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्या आणि.